मित्रांनो, हे बघा, आता आपण इथून चाललोय. हा कशेडी घाट होता आणि या कशेडी घाटात आता बोगदा सुरू झाला आहे. तर इथे एक चढी चढण आहे आणि त्या चढणीचे जे डायव्हर्जन आहे डाव्या बाजूला, तर इथून खाली जायचं आहे. आणि ते कुठेच लिहिलेलं नाही आहे की बोगदा आहे म्हणून. तर पनवेलवरून बरोबर एकशे अठ्ठावन्न किलोमीटरवरती एक डाव्या बाजूला एक्झिट आहे, तिथून बाहेर जायचं आहे आणि तो रस्ता जातोय सरळ बोगद्याकडे.
जसं आपण कशेडी घाटातून बोगद्यासाठी लेफ्ट घेतलं आहे, तसं आपण मॅपवरती बघितलं की सात किलोमीटर अंतर हे आपलं कमी झालेलं आहे. तर चला आपण घेऊया कशेडी घाटातील बोगद्याचा अनुभव.
आणि आता आपण बघूया कशेडी घाटातला बोगदा किती किलोमीटर अंतर आहे. आणि विरम बोगद्यामध्ये ओरडते.
बाहेर एवढं गरम होतं, आता साडेबारा वाजलेत आणि जसं आम्ही बोगद्याच्या आतमध्ये आलो टेम्परेचर एवढं चेंज झालं आहे, आतमध्ये एकदम थंडगार वाटायला लागलं आहे आणि खूप मस्त वाटते गाडी चालवायला.
अक्षरशः एकदम कूलरवाला फिलिंग होते बोगद्याच्या आतमध्ये. एक्झॉस्ट लावलेले आहेत वरती बघतो आपण, लाईट चालू आहेत आणि धूळ आहे, त्यामुळे आपल्याला इथे जरा खूप धूळ धूळ झालेली आहे, कारण पुढे जो ट्रक गेला ना तो जबरदस्त धूळ उडवत गेला. बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि बोगद्यामध्ये एवढं धुकं किंवा धूळ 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 आहे फक्त, त्यामुळे तुम्ही बघता पुढचं जास्त काही दिसत नाही आहे, म्हणून आपण सावकाश चाललेलो आहोत. आणि इथे आपल्याला दिसायचं बंद झालेलं आहे आणि मजा येते बोगद्यामध्ये. आता अंधार, इथे लाईट्स बंद झालेले आहेत, बोगद्यातल्या लाईट्स बंद आहेत. इथे अर्धा अंतर चालू होत्या लाईट्स, पण आतमध्ये खूप गारवा आहे. की खरोखर या बोगद्यातून या, पण दिवसाच या, मला तर असं वाटतंय रात्री येऊ नका, कारण आता बघा अर्धा अंतर आलो आम्ही इथे आणि अर्धा अंतर लाईट्स होत्या एक किलोमीटर, त्याच्यानंतर लाईट्स आता नाही आहेत.
तिथे कशेडी घाटातून बोगद्यासाठी एक्झिट घेतला, तिथे घेतल्यावर आम्हाला सात किलोमीटर अंतर कमी झालं आहे. एकूण बोगद्याचं अंतर आहे दोन किलोमीटर.
खूप मस्त असा कशेडी बोगद्याचा अनुभव आलेला आहे आम्हाला, मजा आली. आणि फायनली आपण बोगद्यातून बाहेर आलेलो आहोत.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.